नमस्कार मित्रांनो, शासनाकडून कर्जमाफीबाबत एक अतिशय चांगल्या प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याबाबत शासनाकडून अधिकृतपणे GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालेली आहे, तसेच यामध्ये तुम्ही बसता की नाही, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कर्जमाफीबाबत शासनाचा GR हा पाहू शकता. हा GR 28 February 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR शासनाकडून 28 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. तर चला मित्रांनो, या GR मध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की कोणकोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी ही झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या नियोजनाअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये रुपये 369.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय या टॉपिकमध्ये देण्यात आले आहे की सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच रुपये 265.99 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखा शीर्षांतर्गत वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये जेवढ्या पण जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे माफ करण्यात येत आहे. म्हणजेच या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा दिला जात आहे. आणि या कर्जमाफीसाठी मित्रांनो, शासनाकडून 265.99 लाख इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे शासनाकडून माफ करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी शासनाकडून निधी सुद्धा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.